मराठे भीक मागायला ना बे ओबीसी मध्ये. अरे भीक मागून खावा बे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ओबीसी मध्ये घाला म्हणायला. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आमच्यासारखे माणसं अल्पसंख्याचे कुठं जायचं? लमानी मार मांग डकलवार कुठं जायचं? तुम्हाला लाज वाटते का तुम्हाला मराठ्याला ओबीसी मागायला? त्या जातीमध्ये मागून खाणारी जात तुमची. हा, आणि मला उरपाटी बोलतो.
सर, मला सकाळी 11 वाजता फोन आला. त्यांनी सांगितलं की मी भारतीबाई पवार आहे, तुम्हाला माहीत नाही का? म्हणून त्यांनी माईवर डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात केली. आणि मला त्यांचं कामं काही माहीत नव्हतं आणि कुठलंच काही माहीत नव्हतं. आणि मला तर शिवीगाळ केलीच, पण डायरेक्ट मला बोलत बोलत सरळ समाजावर शिवीगाळ. तुम्ही मराठा आहेत नाहीत का? तू काय महाराष्ट्र आहेस का? म्हणजे आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं असं नाही ताई, म्हणलं मी मराठ्याचा आहे. तर तुम्ही मराठे OBCमध्ये भीक मागायले आहेत, OBCमध्ये दुसऱ्या जाती नाहीत का? आणि मग तू तुझं घर मला माहीत आहे, तू ये शिवमंदिरजवळ, तुला मारतो, असं म्हणून जीव मारण्याची धमक्या देऊ लागली. सर, माझ्या मुलीचं हे आहे, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन आहे. मी मुलीसोबत काम करतो इलेक्ट्रिक. तिथं बारड शाखेअंतर्गत आमच्या मुलीचे कामं चालतात. मग ते कामं आम्हाला MSEBचे इंजिनियरनं किंवा लाईन स्टाफनं, लाईनमननं सांगायला पाहिजे होते. पण लाईनमनचा मला फोन पण नाही ना इंजिनियरचा पण नाही. आणि मला त्यांचं शेत बी माहीत नाही, तो ते बाई जी आहे ती पण माहीत नव्हती. सर, पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही ते मला जे फोनवर त्यांनी शिव्या दिल्या त्या रीतसर आम्ही तक्रार दिली. सर, माझ्या वैयक्तिक माझ्याला तर मी इथं नांदेडला एकटा राहतो. माझ्या 4 मुली आहेत आणि मी एक माझी पत्नी, माझी चार मुली, आम्ही 5 जणच राहतो इथं नांदेडला. आणि त्यांनी डायरेक्ट मारतो घरी, तुझ्या घराला मी लमानी पाठवतो, सरळ असं बोलले.
पोलीस स्टेशन विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात. फिर्यादीला सकाळी 11 वाजता महिला नामे भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे, ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली. आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही अपशब्द वापरले होते. ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली. त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो की कोणत्याही समाजाने क्लिपच्या अनुषंगाने अफवावर विश्वास ठेवू नये. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. शांतता पाळावी ही विनंती.
ते मराठा बांधव खराणे पाटील यांना ज्या महिलेनं अश्लील भाषेमध्ये त्यांना पण शिवीगाळ केलेली आहे, मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरलेत, त्या बाईला मी आपल्या माध्यमातून सांगतो, आपण आपली जी काही आपले पती एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते म्हणून आपण त्या ह्याच्यात सांगितलं की एरिकेशनला ती एरिकेशनची मस्तावलेली आपल्या पतीच्या प्रॉपर्टीवर ही असे आपण शब्द वापरलेत. सकल मराठा समाजाच्या वतीनं असे तुम्हाला याचे निश्चित परिणाम भोगावे लागतील. या ठिकाणी आम्ही विमानतळ पोलीस स्टेशन इथं रितसर या ठिकाणी FIR फाटणार आहे. FIR फाटल्याशिवाय इथला कोणताही बांधव जाणार नाही. योग्य ते कलमा जे काही संविधानाने दिलेल्या आहेत त्या कलमा लागतील आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार आहे.
एक मराठा
अर्धापूर तालुक्यातील बबन खराणे मुळामध्ये शेतकरी बांधव आहेत आणि त्यांची मुलगी इरिगेशनमध्ये छोटे मोठे कामं घेत असताना त्या ठिकाणी भारती पवार ही माथेफिरू महिला, या महिलेनं बबनराव जे खराणे आहेत यांच्याबद्दल, मराठा समाजाबद्दल त्या महिलेनं अपशब्द वापरले आणि मराठा समाजाच्या भावना त्यांनी तीव्र केल्या. आणि आज या ठिकाणी विमानतळ पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधामध्ये, भारती पवारच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी FIR झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणातून मराठा समाज कुठेही हलणार नाही. आणि जर या ठिकाणी जर त्या भारती पवार महिलेच्या, माथेफिरू महिलेच्या विरोधात जर आज या ठिकाणी गुन्हा नाही दाखल झाला तर उद्याच्या काळामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड बंदची हाक आम्ही या ठिकाणी आज इथून तुम्हाला आज तुमच्या मीडियाच्या माध्यमातून देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर गुन्हा नाही दाखल झाला तर महाराष्ट्र बंदची हाक या ठिकाणातून मराठा समाजाच्या वतीने मी एक मराठा बांधव म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला देतो. येणाऱ्या काळामध्ये भारती पवार सारखे माथेफिरू महिला यांनी एखाद्या विशिष्ट पदावर असताना एखाद्या दुसऱ्या समाजाबद्दल दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करू नये. चांगले 18 पगड समाजाला घेऊन आणि 12 बलुतेदाराला घेऊन मराठा समाज आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राबत असतो. आणि अशा जर महिला, माथेफिरू महिला जर मराठा समाजाबद्दल जर असं गरळ ओकण्याचं काम करत असतील तर त्यांना जागीच धडा शिकवला पाहिजे. आणि आज या ठिकाणी विमानतळ पोलीस स्टेशनच्या पुढं आम्ही आज या ठिकाणी थांबले आहोत. पण आता अर्ध्या घंट्यामध्ये पोलीस निरीक्षक साहेबाचं सुद्धा आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, रितसर गुन्हा दाखल होणार आहे. जर रितसर गुन्हा नाही दाखल झाला तर सकल मराठा समाजाच्या वतीने उद्या नांदेड बंदची हाक आज या ठिकाणी आम्ही देत आहोत.
बबन खराणे जे आमचे मराठा बांधव आहेत त्यांच्या मुलीचं इलेक्ट्रिकलचं एक लायसन्स आहे, म्हणजे MSCB अंतर्गत त्यांनी छोटे मोठे कामं करतात. तर ते त्यांनी कामं करत असताना एक भारती पवार नामक एक बाई आहे, महिला आहे, त्यांनी आता खरं तर बबन खराणे यांचा त्यांच्या समस्येशी, त्या बाईच्या समस्येशी कुठलाही संबंध नसताना त्या बाईनं त्यांना फोन केला आणि फोन करून त्यांना वैयक्तिक शिवीगाळ करत करत डायरेक्ट ती बाई मराठा समाजावर आली. मराठा समाजावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन अत्यंत क्लेशदायक आणि अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि ती बाई तिथंच थांबली नाही, तर त्याचबरोबर आमच्या दलित बांधवांबद्दल सुद्धा ती बाई अत्यंत खालच्या पातळीला जाऊन अत्यंत अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्या बाईनं मराठा समाजासोबतच दलित समाजाचा सुद्धा या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि त्याचबरोबर बबन खराणे जे आमचे मराठा बांधव आहेत त्यांच्या जीवित्वाला धोका होईल, मी माझं घर तुला, तुझं घर मला माहिती आहे, मी तुला येऊन दाखवते, माझा नवरा तुला माहिती आहे का कोण आहे, म्हणजे असं एकतर त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन या ठिकाणी बबन खराणे यांच्या जीवित्वाला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी विमानतळ पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन रितसर तक्रार नोंदवलेली आहे आणि जोपर्यंत त्या बाईवर योग्य ती कठोरात कठोर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, असे या ठिकाणी आम्ही सर्वांनी ठाम केलेलं आहे.